शिक्षकांवरही पात्रता परीक्षेच बंधन बंधनकारक करण्यात आली आहे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार ज्या शिक्षकांचं भय बावन पेक्षा कमी आहे त्यांना ही परीक्षा द्यावी लागणार आहे त्यानुसार येत्या तेवीस नोव्हेंबरला ही टीईटी परीक्षा महाराष्ट्रात होणार आहे राज्यातील हजारो शिक्षक या परीक्षेला बसणार असून जे शिक्षक ही परीक्षा देणार नाहीत किंवा उत्तीर्ण होणार नाहीत त्यांना सक्ती की सेवानिवृत्ती घ्यावी लागेल अल्पसंख्याक शाळा वगळता इतर सर्व शिक्षकांना सेवेत कायम राहण्यासाठी टीईटी परीक्षा देणं आवश्यक असेल ज्या शिक्षकांची सेवा पाच वर्षांपेक्षा कमी आहे ते टीईटी परीक्षे बिना सेवानिवृत्ती पर्यंत सेवेत राहू शकतात पण असे शिक्षक पदोन्नतीसाठी पात्र मानले जाणार नाहीत ज्यांची पाच वर्षांपेक्षा जास्त सेवा उरली त्यांना दोन वर्षात टीईटी ती उत्तीर्ण होणं बंधनकारक असेल टीईटी ती परीक्षा उत्तीर्ण न झाल्यास अशा शिक्षकांना सक्तीने निवृत्त केलं जाईल त्यामुळे तमाम शिक्षक संघटना ती विरोधात आक्रमक झाल्या दुसरीकडे सुप्रीम कोर्टात पुनर्विचार याचिका दाखल करण्याची तयारी सुरू आहे दरम्यान टीईटीच्या ती आडून शिक्षकांवर सेवानिवृत्ती घेण्यासाठी दबाव आणला जात असल्याचा आरोप शिक्षक संघटनांनी आहे या ठिकाणी बारा फेब्रुवारी दोन हजार तेराला एक शासन निर्णय काढला टीईटीच्या संदर्भामधल्या टी ई टी, टी, -टी परीक्षा जर उत्तीर्ण असेल त्या शिक्षकांना या ठिकाणी एक ते आठ मध्ये अपॉइंटमेंट करण्यात यावी अशा प्रकारचा तो सर्क्युलर आहे आणि केंद्रानं जो दिले निर्णय दिलेला आहे सॉरी सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्या अनुषंगानं शिक्षकी पेशामधील सगळ्यांना ते कंपल्सरी करण्यात हे चुकीचं आहे आम्ही केंद्राकडे आणि महाराष्ट्र शासनाकडे मागणी करतो या संदर्भामध्ये या शासन निर्णयाच्या संदर्भात रिव्ह्यू पिटिशन शासनाने दाखल करावी आणि शिक्षकांना न्याय द्यावा किंवा शिक्षक प्रविष्ट होताना परीक्षा घेणं ठीक आहे पण पूर्वीच्या शिक्षकांना मध्ये जाऊन परीक्षा द्यायला लावणं किंवा ती परीक्षा उत्तीर्ण नसेल त्यांना नोकरीतून कमी करणं हे चुकीचं धोरण आहे याला विदर्भ माध्यमिक शिक्षण संघटना आमदार म्हणून मी निश्चितच विरोध करेल शिक्षक संघटनांनी टी परीक्षेविरोधात रान उठवायला सुरुवात केली आहे त्यामुळे एकीकडे शिक्षकांचा रोष तर दुसरीकडे सुप्रीम कोर्टाचा आदेश अशा कात्रीत सरकार सापडलंय यातून शिक्षण मंत्री नेमका काय मार्ग काढतात याची प्रतीक्षा शिक्षक विद्यार्थी आणि पालकांनाही असेल गोंदियाहून आशिष झुनगरेसह